आदिवासी समाजामध्ये संविधान बदलते की काय, ते आरक्षण जातं की काय, आणि म्हणून त्यांच्यामध्ये असलेली मनामध्ये असलेली असुरक्षितेची भावना, आताचं केंद्र सरकार आता मुस्लिम समाजाच्या जीवावर उठलं की काय असं मुस्लिम समाजामध्ये असलेली भावना, आणि जे काय पक्षांतर किंवा हे सगळ्या काही ज्या घटना घडल्या ते लोकांना काही खूप आवडलेलं नव्हतं आणि म्हणून त्याचं प्रतिबिंब या निवडणुकीत आपल्याला दिसायला मिळालं. हे वास्तव्य कोणी नाकारू शकत नाही. पण आता तीच लोक मला त्यांनी काही विनंत्या केल्या की आम्ही तर तुमच्या मागे राहूच, पण आमची भावना अशी की तुम्ही साहेबांबरोबर राहा. आणि म्हणून साहेबांबरोबर राहायचं नाही राहायचं, दादांबरोबर राहायचं का नाही राहायचं, याच्यापेक्षा तुम्ही ज्या पद्धतीने म्हणाल त्या पद्धतीने पुढे जाण्यासाठी मी निश्चित प्रकारे प्रयत्नशील करणार. त्यातली बरीचशी मंडळी जाऊन साहेबांना भेटून सुद्धा आली. त्यांनी त्यांना काय सांगितलं, साहेबांनी त्यांना काय सांगितलं हे काही जग जाहीर. त्यांनी पण सांगितलं की अतुल एक चांगला पोरगा आहे, तो माझ्या घरातला आहे, त्याला माझ्याकडे घेऊन ये. त्याच्यानंतर ज्या ज्या गोष्टी घडल्या, एक ठराविक थोडेसे लोक सोडले तर त्यांनी पुन्हा तिथं जाऊन की आता आपल्या जे काही चाललेलं आहे त्याच्यातून अमुक अमुक व्यक्तींना स्थान द्यायचं नाही. ठीक आहे, नाही द्यायचं तर त्याच्याबद्दल माझं काय म्हणणं नाही, पण साहेबांचा आदर आजपर्यंत 40 वर्ष बेनके साहेबांनी केलाय, बेनके परिवाराने केलाय, मी सुद्धा केलाय, अजूनही करत राहील, या सगळ्या गोष्टी राहील. साहेबांच्या विचारानेच पुढे जाण्याचा मी निश्चित प्रकारे प्रयत्न करणार आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच मी पुढे जाणार आहे. अजितदादा काय परका माणूस नाहीये, अजितदादा पण कुटुंबातलाच माणूस आहे. अजितदादा जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सध्याची राजकीय परिस्थिती आपण सगळी महाराष्ट्रात आणि देशात जर पाहिली की जिसकी काठी उसकी भैंस, ज्याची सत्ता त्याच्या इथं काम येतात, तर निश्चित प्रकारे दादांनी जर सत्तेचं व्रत स्वीकारलं असेल आणि त्याच्या माध्यमातून मला जर काम करण्यामध्ये यश आलं असेल तर ठीक आहे, मी माझं काम केलेलं आहे. पण पवार साहेबांचा विचार आम्ही कदापिही सोडणार नाही. पवार साहेबांच्या विचाराने पुढे जाईल. अजूनही मी सांगतोय की निवडणुकीला अजून कालावधी आहे आणि त्या कालावधीमध्ये अजूनही बऱ्याचशा काही काही स्थित्यंतर घडतील किंवा या सगळ्या गोष्टी होतील. त्या स्थित्यंतरामध्ये मी सांगणार आहे, मी एक छोटा माणूस आहे, पण छोटा माणूस जरी असलो तरी जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून जुन्नर तालुक्याच्या विचाराचा जो समतेचा गाभा आहे, जो सर्व जाती धर्मांना शेतकऱ्यांना न्याय देण्याचा गाभा आहे, तो विचार मी कदापिही सोडणार नाही असं वचन मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व जुन्नरवासींना देतो. आणि जुन्नर तालुक्याच्या हिताचं रक्षण करण्यासाठी, जुन्नर तालुक्याला एक संस्काराच्या दृष्टिकोनातून पुढे नेण्यासाठी, जुन्नर तालुक्याला भौतिक सुविधापेक्षा पुढची पिढी ही आजपर्यंत छत्रपती शिवराय आणि जे संत आपल्या तालुक्यामध्ये होऊन गेले, जे कोंडोजी वडेरे असतील, सातबाबा वाईकर असेल, मनसुख बाबा असतील, असे अनेक संत महंत होऊन गेले. चैतन्य महाराजांची समाधी इथे जे तुकाराम महाराजांचे गुरु आहे, रामदास स्वामी असतील, किंवा या सगळ्या दृष्टिकोनातून आपल्याला जो वसान वारसा दिलाय, एक संस्काराचा वारसा आहे. त्या संस्कारक्षम वारसाचा कार्य आपण पुढे नेलं पाहिजे, ही माझ्या सर्व महाराज मंडळींची मला शिकवण आहे आणि त्या दृष्टिकोनातून पुढे नेण्यासाठी मी कटिबद्ध आहे, एवढं या निमित्ताने सांगतो. सर्व लोक मला इथे भेटण्यासाठी आले. मी निश्चित प्रकारे सांगतो की तुमचं वचन मी आजपर्यंत वाया जाऊन दिलं नाही, पुढेही वाया जाऊन देणार नाही. सर्व पत्रकार बांधव इथं आलेत, मी त्यांचंही सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.